वर्षभरामध्ये अनेक उपवास येतात, अनेक व्रत आपण करतो, परंतु सगळ्या व्रतामध्ये श्रेष्ठ असणारं व्रत हे हरतालिकेचं व्रत आहे. आणि हे व्रत प्रत्यक्षात माता पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी केलेलं होतं. आणि या व्रताची रहस्यमय अशी माहिती, सुंदर अशी कहाणी प्रत्यक्षात देवादेव महादेवांनी माता पार्वतीला सांगितली हो की हे व्रत कसं तू केलं आणि हे व्रत करावं तरी कसं. त्यासाठी आपण हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका, स्किप करू नका, कारण शब्द माझे आहेत, मी बोलतोय, परंतु हे शब्द मूळ आहेत ते प्रत्यक्षात महादेवांचे आहेत. हे हरतालिकेचं व्रत जर आपण केलं तर आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होतं, आपल्या घरातील सगळी संकट दूर होतात. कुमारिकेने हे जर व्रत केलं मनापासून, तिच्या मनातला पती तिला प्राप्त होतो. या व्रताची माहिती जर आवडली तर एक लाईक नक्की करा आणि ओम नमः शिवाय अशी जरूर आम्हाला कमेंट करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा. कसं, मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. मित्रांनो, तर एके दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती कैलास पर्वतावरती बसलेले होते. विचार विनिमय चालला होता. माता पार्वतीने भगवान शिवशंकराला विचारलं, स्वामी, सर्व व्रतामध्ये श्रेष्ठ व्रत कोणतं? श्रम थोडं आणि फळ जास्त असं एखादं व्रत असेल तर ते मला सांगा ना. माता पुढे त्या ठिकाणी म्हणते की मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले ते मला सांगा. आणि त्यावेळी भगवान शिवशंकर म्हणाले, जसं नक्षत्रामध्ये चंद्र, सर्व ग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ, देवामध्ये विष्णुदेव श्रेष्ठ, चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ आणि सगळ्या नद्यामध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे हरतालिकेचं व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. आणि तेच मी तुला सांगतो. आणि हे जे ते व्रत आहे हरतालिकेचं, तू हिमालय पर्वतावरती केलेलं आहे आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त झाली. हे व्रत तू ध्यान देऊन आहे. हे जे व्रत आहे भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला हे व्रत करावं आणि ते तू पूर्वी केलेलं आहेस आणि तेच मी तुला सांगतोय. देवादेव महादेव सांगू लागले, हे पार्वते, तू लहानपणी मला प्राप्त करण्यासाठी खूप मोठं तप केलेलंस. एवढं तप केलंस तू की 64 वर्ष झाडाची पानं खाल्लीस आणि तपचारा केलीस. ऊन, वारा, पाऊस सर्व संकटाचा सामना करत, सगळं दुःख झेलत हे तू व्रत केलंस. आणि तुझं हे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं हिमालयाला, की माझी कन्या कोणाला द्यावी अशी चिंता वाटू लागली. आणि त्याच वेळी तुझ्या घरी नारद मुनी आले आणि त्या ठिकाणी तुझ्या पित्यानं म्हणजे हिमालयानं नारद मुनींची पूजा केली.
आणि नारद मुनीला विचारलं, तुम्ही काय इथे आला, त्याचं कारण काय? आणि त्यावेळी देवऋषी नारद म्हणाले की तुमची कन्या उपवर झाली, विवाहयोग्य झाली आणि ती भगवान विष्णूंना द्यावी तुम्ही, आणि भगवान विष्णूच योग्य पती आहेत आणि प्रत्यक्षात भगवान विष्णूंनी मला तुमच्याकडं पाठवलंय तुमच्या कन्येची मागणी घालण्यासाठी, आणि म्हणूनच मी या ठिकाणी आलो आहे. देवऋषी नारदांचे हे शब्द ऐकून हिमालयाला गगनात मावेनासा आनंद झाला तुझ्या वडिलांना, आणि त्यांनी मान्यही केलं की माझी कन्या मी भगवान विष्णूंना देतो. आणि त्या ठिकाणी नारद मुनी निघून गेले विष्णुदेवांच्याकडे. आणि नारद मुनी गेल्यानंतर ही जी गोष्ट आहे तुझ्या वडिलांनी तुला सांगितली, परंतु ही तुला आवडली नाही. त्या ठिकाणी भगवान विष्णूंच्या बरोबर तुला विवाह करण्याचं आवडलंच नाही. तू रुसून बसली, डोळ्यातून तुझ्या पाण्याच्या धारा वाहत होत्या आणि त्यावेळी तुझ्या सखीनं रुसण्याचं कारण विचारलं, रागवण्याचं कारण विचारलं आणि तेव्हा तू तुझ्या सखीला सांगितलं की महादेवांच्या शिवाय दुसरा पती मला मान्य नाही आणि तो मी निश्चय केलेला आहे. परंतु हे माझ्या वडिलांना आवडत नव्हतं. माझ्या वडिलांनी भगवान विष्णू देवांच्या बरोबर माझा विवाह करण्याचं कबूल केलं होतं नारद मुनींच्या समोर. आणि या सगळ्यावरती काय उपाय आहे असं मी माझ्या सखीला विचारलं आणि सखीनी मला त्या ठिकाणी सांगितलं की चल आपण एका घनदाट जंगल अरण्यात जाऊ. तुझी सखी तुला घनदाट जंगल अरण्यात घेऊन गेली आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर एक नदी दृष्टीस पडली तुझ्या आणि त्या नदीच्या जवळ एक गुहा आढळली आणि या गुहेमध्ये जाऊन तू उपवास करू लागली, तप करू लागली आणि त्या ठिकाणी एक शिवलिंग पार्वतीसह स्थापित केलंस आणि त्याची तू पूजा करू लागली. आणि तो दिवस होता भाद्रपद महिन्यातला तृतीयेचा. रात्रभर तू जागरण केलेलं आणि तू एवढी भक्ती केली की तुझ्या पुण्याईनं, त्या भक्तीच्या पुण्याईनं माझं कैलासावरील आसन थरथर कापू लागलं. आणि नंतर मी त्या ठिकाणी तेथे आलो, तुला दर्शन दिलं आणि तुला वर मागावयास सांगितलं. त्यावेळी तू म्हणाली की तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय मला दुसरं काही नको. नंतर मी तथास्तु म्हटलं, मान्य केलं आणि मी गुप्त झालो. तो दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केली, मैत्रिणीसह त्याचं पारण केलं आणि इतक्यात तुझे वडील हिमालय त्या ठिकाणी आले. त्यांनी तुला इथं येण्याचं कारण विचारलं आणि मग तू सर्व हकीकत ती सांगितली.
आणि पुढं त्यांनी तुझा विवाह भगवान शिवशंकरांच्या बरोबरच होणार असं वचन दिलं आणि तुला घेऊन घरी आले. मग काही दिवसात चांगला मुहूर्त पाहून तुला मला अर्पण करून टाकलं. आणि अशा या हरतालकीच्या व्रतानं तुझ्या मनातली ही इच्छा पूर्ण झाली आणि यालाच हरतालकीचं व्रत म्हटलं जाऊ लागलं. याचा विधी मी तुला सांगतोय. प्रत्यक्षात महादेव सांगतायत या ठिकाणी की ज्या ठिकाणी हे व्रत करावायचे त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून सुशोभित करावी सगळी जागा आणि पुढे रांगोळी काढावी सुंदर आणि पार्वतीसह महादेवांचं लिंग स्थापन करावं. मनोभावे पूजा करावी. प्रत्येक क्षण त्या दिवशी महादेवांचं नामस्मरण करावं, जागरण करावं. आणि हे व्रत केल्यानं सर्व पापातून मुक्तता होते. एवढंच नाही तर 7 जन्माच्या पातक नाहीसं होतं. आणि जे स्त्री हे व्रत करील सौभाग्य वाढतं, पतीला दीर्घायुष्य मिळतं. कुमारिकेने हे व्रत केलं, तिच्या मनातला पती तिला प्राप्त होतो. आणि हे व्रत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि ह्या व्रताचं विसर्जन करावं. सगळ्या मनातील इच्छांची पूर्तता होणार. हे पार्वती, तुझी जशी इच्छा झाली पूर्ण, तशीच हे व्रत करणाऱ्याची सुद्धा होणार या पृथ्वीतलावरती. प्रत्यक्षात महादेवांनी या व्रताची माहिती सांगितली माता भगिनींनो. त्यामुळं भाद्रपदमध्ये येणाऱ्या तृतीयेला हरतालकीचं व्रत आपण निश्चित करा. कारण सगळ्या देवांची ज्या वेळेला आपण भक्ती करतो त्यावेळेला सामुग्री लागते, परंतु महादेवांची भक्ती करण्यासाठी जास्त सामुग्री लागत नाही. भक्तीचे भुकेले येतो भोळा शिवशंकर सगळ्यात लवकर प्रसन्न होणार दैवत आहे. माता पार्वती, देवादेव महादेव, त्यासाठी हे व्रत आपण मनापासून करा. माहिती जर आवडली तर ओम नमः शिवाय ही कमेंट द्यायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.